नमस्कार, मी Vijaya Dongre. बघा, हे शेतकऱ्यांचं जीवन कसं असतं. हे आहे कोबी. आता भावच नाही आहे आणि हे बघा कसे सडलेत वरती, काढतही नाही ते, कारण ते म्हणजे काढण्याचाही खर्च जाणार. कोबी आता हे जर कवर काढलं तर अशी पाहिजे, कवर काढल्यावरती जे होईल ते पाहिजे, म्हणजे अशी. परंतु इकडे त्यांना काढायचाही खर्च नको आहे, फुकट जाते सगळ्यांचे. आता खूप शेतकऱ्यांची कोबी अशी झालेली आहे. हा जो गड्डा आहे, गड्डा बोलतात त्याला, तर हे काढून घेतलं की आपल्याला ते जी मिळते ती कोबी असते हे असं. पण हे बघा, ही खराब झाली आता आणि काढली नाही लवकर त्यांनी, म्हणून मग हे बघा, हे सगळं उकलत चाललेलं आहे. असं म्हणजे जसं गुलाबाची फुलांची जी कळी असते तसं ही, आणि मग नंतर ती उमलते, तसं याचं होत चाललेलं आहे. कारण आता हे कोणी काढतच नाही आहेत. हे बघा, हे सगळे सडलेले आहेत. हे नुकसान असतं शेतकऱ्यांचं. आणि जरा कांद्याचे भाव वाढले की लोकांना अरे भाव वाढले, भाव वाढले, परंतु ही नुकसान कुणाला दिसत नाही. इकडे जेवढी शेतं बघते मी त्याच्यामध्ये सगळ्यांचे असेच झालेले आहेत, कोणी काढलेलं नाही आहे तो, कारण काढून करणार काय, भाव पण नाही आहे आणि काढण्याचा जेवढा खर्च आहे तो परवडणारही नाही आहे. हे बघा, ही सगळी कोबी खराब झालेली आहे. लांब लांब दूर दूरपर्यंत लावली आहे शेतकऱ्यांनी, काहीच उपयोग नाही झाला आहे त्याचा. तेव्हा शेतकरी जनतेसाठी जरा महाग जर झालं कधी तर असं हे नका करू की अरे महाग आहे, त्यांना मिळू द्या. कांदा महाग झाला की लगेच सरकारसुद्धा आपण उलथवतो, सरकार पाडतो, किती चुकीचं आहे बघा. हे बघा, हे सगळं गेलेलं आहे, कारण त्यांना काढण्याचाच फायदा नाही आहे, तर विकण्याचा काय फायदा असणार. हे बघा, हे सगळं गेलं, हे सगळे कोबी सगळे खराब झालेले आहे. नमस्कार.